नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज एका नाही बघा रानात आलेली आहे. म्हणजे रानात आता ही वांग्याची रोपं ही लावलेली, तर मी आता बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेली होती. पण ही वांग्याची झाडं आता बरीच मोठी झाली. ह्याला मस्त अशी बघा वांगी सुद्धा लागलेली इथं. असं नाही ह्या वांग्यांचं जवळजवळ 2 तोडं झालेलं इथं. पण आता मस्त असं म्हणलं ही वांग नेऊन आपल्याला का नाही घरगुती म्हणजे वाटून घाटून आहे ना मला असं हिरव्या मिरच्याचं मस्त असं का नाही लोणच्याचं वांग बनवायचं म्हणून मग मी वांगी न्यायला आलेली. कवळी आणि बारकी बारकी वांगी घ्यायच्यात आपल्याला, एकदम बघा भारी आणि काटेची मस्त अशी हिरवीगार वांगी इथं. आणि हिरव्या मिरचीचं केलं का नाही लईच भारी लागतं बघा, म्हणून म्हटलं त्याला हा का अशी. आता वांगी आपल्याला जशी पाहिजेत ना अशा आपल्याला का वांगी मोठी घ्यायचीच नाही, तर बारीक बारीकच तोडायची. एवढी वांगी घेतलेली इथं 10-15 वांगी, निदान एका एकाला 2-2 वांगी तरी यावावीत अशी 10-15 वांगी घेतलेली इथं. तर चला आता ह्याचे का नाही मस्त असं धुवून वांग करायचे. आता इथं ठिबक चाललेलं आहे. ह्या सरीत बघा खायापुरती आपली अशी मेथी टाकलेली आहे. इकडं कांदा लावले, तिकडं भुईमुग लावलेला आहे. पण आता ही ठिबकची नळी चालली ना तर म्हणलं ही वांगी ह्याच्यामध्ये धुवून घ्यावी. तर कसं व्हायचं पावडर बिवडर बसलेली असते ना वांग्यांवरती सकाळची धूळ, आणि रस्त्याच्याच कडेला रान असल्यामुळं का नाही व्हायचं गाड्या बिड्या आल्या की धूळ बी बसती जाते. म्हणलं ह्याच्यातच धुवून घ्यावी तर. कारण आता आपण परत चिरल्यावर तर पाण्यात टाकतोच की पातेल्यात, म्हणलं अगोदरच धुतली म्हणजे आता मस्त अशी धुवून झालेली इथं.
आता मस्त अशी ही वांगी आपण धुवून घेतलेली इथं. आणि एका नाही हिरव्या मिरचीचं वांग जे आपण बनवणार आहे त्याच्यासाठी काय काय सामान लागतंय का नाही ते आपण बघूया. का सगळ्यात अगोदर आहे मी तुम्हाला जे सांगते, मी हिरव्या मिरच्या हे 7-8 घेतलेल्या इथं, कारण आपल्याला वांग ही हिरव्या मिरच्याचंच करायचंय. आणि 2 कुड्या लसणाच्या सोलून घेतलेल्या आहे, एक तुकडा चांगला खोबऱ्याचा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आणि ह्या खड्या मसाल्यातलं मी 2-4 तुकडं बघा ह्याचे घेतले, तर दालचिनी घेतलेली आणि 4 लवंगा, 5-6 मिरं आणि इकडं आपल्याला शेंगदाण्याचा कूटसुद्धा लागणार आहे, चवीपुरतं मीठ, तेल. आणि हे जे दिसतंय ना, आपण ज्यावेळेस का नाही चटणी कुटतो त्यावेळेस आपण असं म्हणजे बऱ्याच प्रकारचा मसाला घालतो का नाही, त्याचे कुटून कुटून जी आपण लाल मिरची कुटतो आणि त्यात कुटून निघलेला हा का नाही ही घन सौदा असतो का नाही, ह्यातलं मी एक आहे का नाही अगदी पोहे खायचं का नाही 2 चमच्याचा अंदाज ही घन घेतलेले. तर सगळ्यात अगोदर काय मला आता करून घेते, ही वांगी धुतलेली आहेत ना ही अगोदर मी चिरून घेते आणि पाण्यात टाकते. आता हे आपल्याला वांग चिरल्या चिरल्या का नाही आपल्याला पाण्यात टाकायचंय, कारण मग चिरलेलं वांग असं बिना पाण्यात टाकलं की काळं पडतं. आता ही ह्याला लय काटा असल्यामुळं का नाही थोडं थोडं असं काटं काढणार आहे. आणि हे जो देठ आहे ना ह्यो थोडासा असा चिरून टाकणार, म्हणजे लांब देठाचं वांग ना चांगलं लागतं. आणि वांग्याचं आपल्याला 4 फोडी करायच्या, तर असं 4 फोडी आपल्याला करून घ्यायच्या, तर कारण आपल्याला हिरव्या मिरचीचं वांगंसुद्धा आपल्याला भरूनच करायचं आणि हे असं पाण्यात टाकायचं. तर जेवढी वांगी आणल्यात ना मी सगळी वांगी चिरून घेते. वांगी चिरून झालेली इथं. आता ही वांग्याचं चिरलेलं बाजूला ठेवते आणि आपल्याला जी ही इथं वाटण वाटायचं आहे का नाही त्या सगळ्यात अगोदर आहे का नाही ही आपल्याला सौद्यातलं घन आणि हे खडा मसाला जे घेतलेला आहे ना हा ह्यो आधी चांगला असा आपल्याला बारीक वाटायचा आहे, कारण सगळं जर एकत्र करून जर वाटलं का नाही तर मग ही मोठवाड जसं आहे त्या पद्धतीनेच राहतं. आणि सगळ्यात अगोदर ही मी वाटून घेते. आणि थोडंसं वाटताना वाईच ह्याच्यात असं मीठ टाकलं का नाही म्हणजे मग अजूनच बारीक होतं.
हा बघा असं ही घन आहेत ना नाही असं बारीक करायचं बघा एकदम अशी पावडर. आता ही घन वाटून झालेलं आहेत माझं. आता हे खोबऱ्याचा एक तुकडा आणि हे लसूण, आणि आता ही आपल्याला टिचून घ्यायचंय. कोथमीर सुद्धा मी धुवून घेतलेली आहे. आता ह्याच्यातलं ही लसूण खोबरं आहे ना, ही परत आपल्याला ह्या हिरव्या मिरच्यात वाटायचंय आणि आपल्याला फोडणीला बी ठेवायचंय, म्हणून आता ही मी कुटून घेते. आता ह्यातलं ना लसूण खोबरं बघा असं कुटून झाले. ह्यातलं अर्ध लसूण खोबरं आहे ना मी असं फोडणीला ठेवते आणि हे बाकीचं आपल्याला ह्या घाण्यात हे करायच्यात. आणि ह्या मिरच्या ज्या आहेत आपल्याला ह्या धुवून घ्यायच्यात. आता हे वाटण आपल्याला का नाही पाणी घालून असं घट्ट असं वाटून घ्यायचंय बारीक. आता ह्याच्यात घालते मीठ, एवढं असं आपल्याला चवीपुरतं घालायचंय. आता ही वाटून घेते, थोडंसं पाणी घालते आणि परत एक वेळ आपल्याला ही वाटून घ्यायचं.
आता हे सगळं वाटण माझं वाटून झालेलं आहे. आता ह्याच्यात जी आपण वांगी चिरून ठेवली होती का नाही, आता ह्यो मसाला ह्याच्यात आपल्याला भरायचा आहे. असा मसाला आपल्याला भरायचा आहे ह्याच्यात, कच्चाच आपल्याला मसाला हे भरायचा आहे, नाही भाजायचा नाही काय नाही. असं पाट्या वाटलेल्या वाटणाचं असं जर खारं वांग का नाही एकदम भारी असं हिरव्या मिरचीचं लागतं, चविष्ट अगदी तुमच्या मटणाला सुद्धा बघा हे मागं सारखं. आता सगळी वांगी असती का नाही मी भरून घेते मसाल्यानं. चूल आता आपली चांगली पेटलेली, कढई आपल्याला चांगली गरम करून घ्यायची. कढई आपली चांगली गरम झाली, आता ह्याच्यात घालायचं तेल. 1-2 चमच्याचा अंदाज तेल घातलंय ह्याच्यात मी. तेल आता आपलं चांगलं गरम झालंय. आता ह्याच्यात टाकायचं आपल्याला लसूण खोबरं. हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचंय, ह्याचा रंग बदलत तवर, लय लाल करायचं नाही. आता मस्त असं भाजलं. आता ही मसाला भरून घेतलेली वांगी आता आपल्याला ह्याच्यात एक एक करून सोडायचं. ही वांगी आपल्याला चांगली ह्या लसूण खोबऱ्यात परतून घ्यायचे, म्हणजे आपल्याला आपण घातलेला वांग्यात मसाला आहे का नाही तो सुद्धा चांगला भाजला जातो.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
आता आपलं हे वांग ना परतून झालेलं आहे. आता ह्याच्यात घालायचे आपल्याला पाणी. तर ह्या ज्या आपल्याला का नाही ही जी वांग आहे ना आपल्याला खारं वांग ही पातळ करायचं नाही, त्याच्यामुळे मी पाणी कमी ठेवले. आणि मगाशी मी हळद सांगायची विसरली होती, आता ही हळद सुद्धा आपल्याला वरून टाकायची. आणि ही आपल्याला शेंगदाण्याचा कूट सुद्धा वरणी टाकायचा आहे. मी मसाल्यात भरला नाही कारण नाही का नाही मग कुटाने का नाही तेल आपलं उडून जातं. आता हे एवढं असं मी पुढं घातलेलं आहे, ही परत हलवून घेते, एकजीव करते. आणि चांगलं आपल्याला वांग ह्याच्यामध्ये का नाही शिजवून घ्यायचंय. आणि मग आपल्याला आता ह्याच्यावरती मी ठेवते झाकण.
आता ही वांग शिजायला आणि आटायला का नाही असं मंद जाळावरती आपल्याला करायचंय. आता ह्याच्यावर ठेवलंय झाकण. आपल्याला बारीक जाळावरती का नाही 15 मिनिटं तरी वांग आपल्याला शिजवून घ्यायचंय. तोपर्यंत दुसरं काम काय पण होतं. चला आता 15 मिनिटं झालेली तर आपलं वांग तयार झालंय का बघूया. जाळ थोडासा कमी करून आहे ना परत मी वाफेवरती केलं. एकदम बघा मस्त असं आपलं वांग तयार झालेलं आहे. आपलं शिजलं का बघून बघूया. हा बघा कमी जाळावरती जरी असलं का नाही तरी सुद्धा वांग आपलं लगेच शिजले. हा सुद्धा टायमिंग झालेला आहे. तर आता जेवायला घेते. 11 वाजत आलेले आहेत, भाकरी बी झालेल्या आहेत, वांग आणि ही घरची आपली घेवड्याची हिरव्या मिरच्या घालून नाही का नाही उसळ बनवली होती आपली. वाढू का ताट?
हा, वाढ वाढ.
बघा खरं वांग कसं काय झालंय ती.
नमस्कार मंडळी, या जेवायला. तर आज मंडळीनं ही वांग्याची भाजी बनवली, एक वेगळ्या पद्धतीनं भाजी बनवलेली, तिची तुम्हाला मी टेस्ट करून दाखवतो.
खरं वांग यावं ही हिरव्या मिरचीचं खरं वांग.
हिरव्या मिरचीचं आहे.
रोज रोज सारखेच कालवण काळ्या चट्टाची म्हणजे घरच्या कांदा लसूण मसाल्याची करतो म्हणलं आज काही वेगळंच करावं. सगळीजणी घरी पण होती, मग अगदी ताजी ताजी वांगी असली का नाही की मग पटकन अशी चुलीवरती शिजली जाते. तर
नाही, छान झाले.
झालं का वांग?
ह्याच्यामध्ये काय काय मसाला वापरला?
काय नाही, एकदम आपलं साधच. ही आपण एकदम 8-9 महिन्याची चटणी करून ठेवतो का नाही लालग्या मिरच्याची, त्यातले जे कुटून कुटून जे आपलं खडा मसाला वापरला त्याचं घन राहतात ना, ती घन आणि थोडासा आपला एक दोन ह्याचं लवंग कुठं दालचिनी मिरं 2-4 टाकली होती पण.
हा. हम्म. हा हा. हम्म. त्याच्यामुळे एकदम टेस्ट लागते या कालवणाला.
हो, आणि लसूण खोबरं. मंडळी मग आमचं जर साध्या व सोप्या पद्धतीने मी चुलीवरचं खरं वांग केलंय का नाही, मग आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला का नाही, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि खरं वांग आमचं कसं काय झालंय का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.